नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शहीद दिनानिमित्त एकशे अकरा जणांनी केले रक्तदान. शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठान राजूरच्या वतीने शहीद दिन निमित्त येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आज दिनांक तेवीस मार्च रोजी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे अकरा जणांनी रक्तदान केले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी नवदीप अग्रवाल हे होते, तर उद्घाटक म्हणून शहीद कृष्णकांत कुलकर्णी यांच्या मातोश्री ललिताबाई चंद्रकांत कुलकर्णी या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून बी डी ओ अमोलकुमार अंदेलवाड, माजी नगरसेवक बसवेश्वर उर्फ चंदूभाऊ पुण्ये, मीनाक्षीताई शिंगडे, कृष्णा चाटे हे उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात युवकांनी मोठ्या प्रमाणात स्वयंस्फूर्तपणे सहभागी होऊन एकशे अकरा जणांनी रक्तदान केले आहे. रक्तदान शिबिरास अनेक मान्यवरांनी भेटी देऊन शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे कौतुक करून अभिनंदन केले आहे. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी बबलू पुण्ये, देवानंद गोरे, पंकज पांचाळ, अक्षय गुट्टे, भागवत सूर्यवंशी, अजित हलाके, बबनभाऊ बेंबडे, धनंजय गुट्टे, सोमनाथ पुण्ये, शंकर गिरी खोमणे, संतोष काडोदे, पप्पू पंडगे, नवनाथ पुण्ये, प्रकाश शिंगडे, सोनू काडोदे, सचिन पाटील, सुनील सुरकुटे, परशुराम सुरनर, अनंत कानडे, अंगद जाधव, भूषण कांबळे, डॉक्टर बेंबडे, प्रताप नवले, गोकुळ उमाटे, जगरूप कराड, संग्राम मुसळे, प्रशांत कदम, सोमेश्वर पाटील, रणजित राठोड, रुपेश कावळे, सागर पाटील यांनी परिश्रम घेतले आहे.